श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकतंच वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीच्या कररचनेत अनेक महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. जीएसटीच्या नवीन कर संरचनेबद्दल तसंच कृषी क्षेत्र आणि सामान्य व्यक्तींच्या जीवनात होऊ घातलेले बदल याविषयी आपण या अगोदरच्या दोन भागांमध्ये जाणून घेतलं. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जीएसटी रचनेतील या बदलांचा आरोग्य विमा, विविध वैद्यकीय उपचार आणि औषधं आदींचा समावेश असलेल्या आरोग्य क्षेत्रावर होणारा परिणाम आणि त्यामुळे सामान्य रुग्णांना मिळालेला दिलासा याविषयी तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जीएसटी 2.0 अंतर्गत अनेक मोठ्या जीएसटी सुधारणांची घोषणा केली. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं केलेले हे महत्त्वपूर्ण बदल 22 सप्टेंबरपासून लागू होणार असले तरी त्याचा सर्वाधिक लाभ आरोग्य क्षेत्र म्हणजेच मेडिकल सेवांना झाल्याचं दिसून येत आहे. या अंतर्गत वैयक्तिक जीवन विमा आणि आरोग्य विमा पॉलिसींवरील प्रीमियम जीएसटी मुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आरोग्य क्षेत्रासाठी या अगोदर लागू असलेला वस्तू आणि सेवा कर आणि जीएसटी परिषदेनं नव्यानं जाहीर केलेली कररचना याविषयी अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनीषा सबनीस यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
ब्लेसिंग्ज इन डिस्गाईज अशी एक इंग्रजीमध्ये म्हण आहे. त्याचा अर्थ असा की वाईटातून काहीतरी चांगलं निघतं. आता GSTच्या कर प्रणालीमध्ये हे जे काही नव्याने बदल झाले आहेत ते सकारात्मक बदल आहेत आणि त्याची पार्श्वभूमी ट्रम्पनी भारताविरुद्ध सुरू केलेलं टेरिफ वॉर हे आहे. त्याच्यामुळे काय झालं, टेरिफ वॉर हे वाईटच आहे, आपल्याला त्रासदायक आहे, आपल्या अर्थव्यवस्थेला धक्के देणार आहे. त्याच्यातून चांगलं काय निघालं तर त्या निमित्ताने अनेक वर्ष रखडलेल्या GST मधल्या सुधारणा प्रत्यक्षात आल्या. थोडक्यात आधी काय होतं की 0%, 5%, 12%, 18%, 28% आणि 40% इतक्या GSTच्या स्लॅब्स होत्या. आता त्याच्या उरल्या आहेत कोणत्या, तर 0, 5, 18 आणि 40 या उरल्या आहेत. आपल्याला महत्त्वाच्या कुठल्या आहेत त्याच्यापैकी, तर 5% आणि 18%. आता ह्या दोन स्लॅब्स कमी झाल्या आणि ज्या उरल्या आहेत त्याच्यापैकी 0 आणि 40 आपल्याला उपयोगाच्या नाहीत, कारण 0 त्याच्यावर टॅक्सच नाही, त्याच्यामुळे आपण त्याचा विचार करूया नको. आणि 40% जो टॅक्स आहे GST तो खूप लक्झरी प्रोडक्शनवर आहे, त्याच्यामुळे तोही आता विचारात घ्यायला नको. तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये काय काय येतं, तर वैद्यकीय क्षेत्र म्हटल्यावर आपली रोजची औषधं येतात जी आपण आपल्या शेजारच्या केमिस्टकडे जाऊन घेतो. पॅरासेटामॉल असेल, नंतर ताप जाण्याच्या गोळ्या असतील, पोट बिघडलेलं दुरुस्त होण्याच्या गोळ्या, अशा ज्या आपल्याला रोजच्या अक्रॉस the counter ज्याला म्हटलं जातं, म्हणजे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय आपण त्या मागतो आणि आपल्याला केमिस्ट त्या देतो. अशा अक्रॉस the काउंटरच्या ताप, सर्दी, खोकला, पेन किलर, विटॅमिन्सच्या गोळ्या, बीपी डायबिटीसच्या गोळ्या, छोट्या मुलांचं काय कफ सिरप किंवा हे जी सगळी मंडळी येतात औषधांची, ती सगळी स्वस्त झाली आहेत, कारण त्याच्यावर 18% 5% GST आलाय. आता या त्याच्यातही छोटे छोटे प्रकार आहेत, पण टॅक्स कमी झालाय का? तर येस, 100% टॅक्स कमी झालेला आहे. तो आपल्यापर्यंत पोचायला कदाचित वेळ लागेल. आता वैद्यकीय क्षेत्रामध्येच आणखी काय येतं, जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो किंवा आणखी काही तपासण्या आपल्याला कराव्या लागतात, मग त्या आपण डायग्नोस्टिक सेंटरमध्ये जातो, काय एक्सरे काढून घेतो, आणखी कसल्या तपासण्या करून घेतो, पॅथॉलॉजीमध्ये जातो, आपण ब्लड युरिनच्या टेस्ट करतो, सोनोग्राफी करतो. ह्या ज्या सगळ्या टेस्ट आहेत त्याच्यावरचे पॅथॉलॉजीमध्ये जे कामं केली जातात त्याच्यावरचा टॅक्स पण कमी झाल्यामुळे या सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्याचा खर्चही आपल्याला कमी करावा लागणार आहे. याच्याशिवाय आपण हॉस्पिटलमध्ये जेव्हा ॲडमिट होतो तेव्हा आपल्याला सलाईन लागतं, ग्लुकोज लागतं, नंतर डॉक्टरांसाठी स्टेथोस्कोप लागतात, बीपीची यंत्र लागतात, थर्मामीटर, श्वसन यंत्र, कृत्रिम अवयव, हे जे सगळ्या गोष्टी आहेत ज्या हॉस्पिटलमध्ये लागतात त्याच्यावरचाही GST कमी झाला आहे. त्याच्यामुळे ती बिलं पण आता कमी होणार आहेत. हे सगळं तयार कोण करतं? तर फार्मास्युटिकल कंपन्या. हे सगळं कमी झाल्यामुळे GST pharmaceutical कंपन्यांचं जे एक त्यांची एक लिंक असते, म्हणजे औषधं तयार होणार, मग ती हॉस्पिटल्स किंवा केमिस्टच्या छोट्या दुकानांपर्यंत पोचणार आणि मग ती आपल्यापर्यंत अवेलेबल होणार. तर ही जी सगळी चेन आहे, या सगळ्या चेनमधले जे इकडून तिकडे गेल्यानंतर इतके टक्के GST, तिकडून इकडे गेल्यानंतर इतके टक्के GST, हे जे होतं ते कमी झालं आहे. त्याच्यामुळे फार्मा उद्योग, वैद्यकीय उपकरण निर्मिती, डायग्नोस्टिक सेंटर आणि मेडिकल सप्लाय चेन ह्या ज्या चार गोष्टी वैद्यकीय क्षेत्रामध्ये येतात ती सगळी चेन आता सोपी झाली आहे आणि त्याच्यावरचं GST कमी झाल्यामुळे स्वस्त पण झालं आहे. आता तिसरी वैद्यकीय क्षेत्राशी थेट निगडीत असलेली गोष्ट म्हणजे इन्शुरन्स प्रीमियम. आपण सगळे इन्शुरन्स काढतो कारण वैद्यकीय खर्च खूप जास्त वाढला आहे. आत्तापर्यंत कालपर्यंत आपण आपला जो इन्शुरन्स प्रीमियम भरतो त्याच्यावर पण आपण GST पे करत होतो 18%. आता तो सुद्धा 18%वरनं 5% आला आहे. म्हणजे असं होतं की वैद्यकीय खर्च करा, त्याच्यासाठी औषधोपचार लागणार, त्याचाही खर्च करा, हॉस्पिटलायझेशनचा खर्च करा आणि हे सगळं कमी व्हावं, बर्डन कमी व्हावा म्हणून जो आपण इन्शुरन्स घेत होतो त्याचा प्रीमियम भरत होतो त्याच्याही वर टॅक्स होता. हे सगळं जे टॅक्स टॅक्सवर टॅक्स असं होतं ते या सगळ्या नव्या बदलामुळे कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे वैद्यकीय क्षेत्र किंचित स्वस्त झालं आहे, औषध गोळ्या किंचित स्वस्त झाल्या आहेत, फार्मास्युटिकल धंद्याला त्याच्यामुळे बळ मिळालं आहे कारण टॅक्स कमी झाल्यामुळे त्यांना मिळणारा फायदा वाढेल आणि त्याच्यामुळे बिझनेस पण वाढेल.
इन्शुरन्स प्रीमियमवरचा टॅक्स कमी झाल्यामुळे इन्शुरन्स प्रीमियम लोक अधिक इन्शुरन्स घेतील आणि इन्शुरन्स कंपन्यांचाही फायदा होईल आणि सर्वसामान्य नागरिकांचाही फायदा होईल, कारण आपण जास्त रकमेचा इन्शुरन्स घेऊ शकू किंवा जे आत्ता प्रीमियम परवडत नाहीये म्हणून घेत नाहीये ते पण घेतील. या सगळ्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काय बरं परिणाम होईल? तर अगदी सहज सरळ जे दिसतं आहे ते असं आहे की प्रॉडक्शन वाढेल, म्हणजे फार्मा कंपन्यांचं प्रॉडक्शन वाढेल, गोळ्या औषधांचं प्रोडक्शन वाढेल. प्रोडक्शन वाढलं की दोन प्रकारे फायदा होतो. एक असा की प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या ज्या आहेत त्यांच्यामधलं मनुष्यबळ तिथलं सगळं ते वाढतं, आणि दुसरा फायदा असा होतो की ते वापरायला लागल्यामुळे लोकांचं जे आयुर्मान सुधारेल किंवा आणखी अधिक काम करण्याची ताकद किंवा कपॅसिटी त्यांची वाढेल, हाही एक अर्थव्यवस्थेला फायदा होतो. म्हणजे येणारं आणि जाणारं दोन्हीकडे इथे फायदा होणार आहे. येणारं म्हणजे जो GSTमुळे फायदा होणार आहे त्याच्यामुळे प्रॉडक्शन वाढणार आहे, ही येणाऱ्या गोष्टी आहेत. आणि जाणाऱ्या कुठल्या आहेत तर ते खर्च जे लोक करतायत आत्ता त्याच्यावरचा तो पण वाढेल, कारण GST कमी झाला आहे. असं ओव्हरऑल जर का आपण बघितलं वैद्यकीय क्षेत्राचं, तर वैद्यकीय क्षेत्र म्हणजे रोजची औषधं, त्याच्यानंतर लागणाऱ्या टेस्ट, त्याच्यानंतर हॉस्पिटलायझेशनचे होणारे कमी खर्च आणि इन्शुरन्सवरच्या प्रीमियमवरचा कमी टॅक्स, असं सगळ्याचा मिळून एकत्र फायदा आपण बघितला तर सर्वसामान्य नागरिकांनाही ह्याचा फायदा आहे, त्यांचं आयुर्मानाची क्वालिटी सुधारण्याचा फायदा आहे, त्यामुळे त्यांची प्रॉडक्टिव्हिटी वाढण्याचा फायदा आहे. आणि या सगळ्यातून या सर्व व्यवसायांना, वैद्यकीय आणि त्याच्याशी निगडीत असणाऱ्या व्यवसायांना होणारा आर्थिक फायदा, या सगळ्या आर्थिक गणितांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा त्याचा सकारात्मक परिणाम नक्की होणार आहे.
श्रोते हो, वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत जीएसटीचे केवळ 5% आणि 18% असे दोनच स्लॅब ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात वैद्यकीय क्षेत्रासाठी मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये जीवनरक्षक औषधं, diagnostic kits, glucometer, stethoscope, thermometer इत्यादी वैद्यकीय उपकरणांवरील जीएसटी 12 ते 18 टक्क्यांवरून 5% तर काही उपकरणांसाठी कर शून्य करण्यात आला आहे. तसंच 33 जीवनरक्षक औषधांवरील जीएसटी 12 वरून 0% तर 3 कर्करोग आणि दुर्मिळ रोगांवरच्या औषधांवरील जीएसटी 5 वरून 0% केला आहे. अन्य सर्व औषधांवरील जीएसटी 12 टक्क्यांवरून 5% करण्यात आला आहे. जीवन विमा आणि आरोग्य विमा क्षेत्राला जीएसटी करबदलांचा सर्वाधिक लाभ झाला आहे. याविषयी विमा क्षेत्राचे अभ्यासक भूषण महाजन यांनी अधिक माहिती दिली.
लाईफ आणि हेल्थवर या दोघही क्षेत्रांवरती अगदी 18 टक्क्यांवरनं तो अगदी 0 टक्क्यांवरती आणला.
हा अत्यंत आनंददायक असा आपल्या भारतीयांसाठी, सामान्य नागरिकांसाठी असा एक डिसिजन, असा एक हे आहे. इन्शुरन्स सेक्टर, जसं आपण म्हटलं जायचं, मी लहान असताना आम्हाला आमचे गुरुजी शाळेत शिकवायचे, अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा होत्या. पण काय झालं की जसजसं आपण ह्या जगात पुढे जात गेलो, फास्ट लाईफमध्ये आपण बघतो अन्न, वस्त्र, निवाऱ्याबरोबर इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स ह्या सुद्धा मूलभूत गरजा आता व्हायला लागल्या आहे. आणि त्यामध्ये इन्शुरन्स, त्यातल्या त्यात कोविडच्या काळानंतर इन्शुरन्स क्षेत्रावरील रेट्स, मॉर्टॅलिटी रेट्स म्हणतो आम्ही त्याला, हे प्रत्येक कंपनीने खूप वाढवले. अगदी 30 आणि 40% त्यांनी वाढवले. आता त्यातल्या त्यात 18% जीएसटी हा खूप मोठा इम्पॅक्ट आमच्या सामान्य नागरिकांवरती, सामान्य व्यक्तीवर होत होता. प्रत्येकाची इच्छा होती की मला चांगला इन्शुरन्स मिळावा, मला चांगला हेल्थ इन्शुरन्स कव्हर घ्यावं, पण तो कुठे ना कुठे मागे सरत होता. कारण समजा एखादा एक सामान्य, माझ्याकडे एक ऑफिस बॉय आहे माझा, मी त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला. एक त्याला 17,300 रुपये समथिंग त्याचा पूर्ण फॅमिलीचा, म्हणजे त्याचे 2 लहान मुलं आणि तो आणि त्याची पत्नी, धर्मपत्नी, असे 4 लोकांचा मिळून त्याला 17,300 रुपये त्याचा हेल्थ इन्शुरन्सचा कव्हर येत होता. आता 17,000 जो व्यक्ती त्याला पगार कमी आहे त्याला खूप जास्त वाटायचा तो, आणि या जीएसटी इम्पॅक्टमुळे त्याच्यावर परिणाम काय झाला की 3,000 रुपये जो त्याच्यावरती जीएसटी घेतला जायचा तो आता शून्य झाला. मग पुढच्या वर्षापासनं त्याला 14,000 रुपयेच भरावे लागणार, जे त्याला सहज शक्य आहे. आणि तो एक आनंदित झाला की नाही सर, फार छान गव्हर्नमेंटने हा डिसिजन घेतला आहे. सो एक खूप चांगली नैतिक जबाबदारी आपल्या सरकारने घेतली. मोदी सरकारचं म्हणणं आहे insurance for all by 2047, 2047 पर्यंत भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा इन्शुरन्स व्हावा आणि हेल्थ इन्शुरन्स प्रॉपर व्हावा, हे सरकारचं एक धोरण आहे पुढचं. त्यासाठी हा मोठा डिसिजन गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. बरं, नागरिकाला जसं टर्म प्लॅन म्हणतो आपण, टर्म प्लॅन हा आजची काळाची गरज आहे. टर्म प्लॅन वरती साधारणतः 18% जीएसटी गव्हर्नमेंट घेत होतं. म्हणजे एक आपण एक्झाम्पल घेऊया, 1 करोडचा विमा जर घ्यायचा असेल एखाद्या 40 वर्ष वयाच्या व्यक्तीला, त्याला साधारणतः 10 इयर्स पीपीटी साठी आपल्याला साधारणतः लाख रुपये प्रीमियम यायचा, त्याच्यावरती 18,000 रुपये जीएसटी, म्हणजे जेणेकरून तो प्रीमियम जायचा 1,18,000. आता नेक्स्ट इयर पासनं किंवा 22 सप्टेंबर नंतर जो कोणी घेणार आहे याला, त्याला सरळ सरळ 18,000 द्यायची गरज राहणार नाही. तो प्रीमियम त्याचा 1 लाख रुपयेच त्याला भरावा लागणार आहे. खूप दिलासा देणारा हा गव्हर्नमेंटचा डिसिजन आहे. भारतात आज असा डेटा आहे की भारतीय नागरिक आजही लाईफ इन्शुरन्समध्ये जर आपण विचार केला तर आजही फक्त 13% लोक इन्शुअर्ड आहेत, प्रॉपर इन्शुरन्स, ज्यांनी प्रॉपरली इन्शुरन्स घेतलेला आहे, टर्म प्लॅन घेतलेला आहे किंवा प्रॉपर त्यांच्या इन्कम वाईज इन्शुरन्स घेतलेला आहे. इतका मोठा गॅप आहे. तर या एक डिसिजनमुळे कदाचित सामान्य नागरिकांना हा डिसिजन आवडून कदाचित ते जास्तीत जास्त लोक याकडे वळण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि गव्हर्नमेंटचा जो हे आहे की इन्शुरन्स फॉर ऑल हे याला सोपं होऊ शकतं.
श्रोते हो, जीवन विमा क्षेत्रासोबतच आरोग्य विमा क्षेत्रासाठीही वस्तू आणि सेवा करामध्ये झालेला बदल नवसंजीवनी देणारा ठरला आहे. याविषयी बोलताना आरोग्य विमा क्षेत्रातील प्रतिनिधी माधव इंगोले यांनी सांगितलं.
नुकत्याच जीएसटी कौन्सिल व केंद्र सरकारने जीएसटी संदर्भात घेतलेल्या निर्णयाचे आम्ही सर्व स्वागतच करतो. येत्या 22 सप्टेंबरपासून व्यक्तिगत जीवन विमा व आरोग्य विमा प्रीमियमवरील जीएसटी संपूर्णतः हटवण्यात आला आहे. खरं तर विम्यासारख्या सर्व्हिस इंडस्ट्रीसाठी हा निर्णय या अगोदरच सरकारने घ्यायला हवा होता. असो, काहीही हरकत नाही. असं म्हणतात ना, देरी से आये पर दुरुस्त आये. जीवन विम्यावरील जीएसटी अनुक्रमे 4.5%, 2.25% व टर्म इन्शुरन्सवरील 18% जीएसटी हटवल्याने व आरोग्य विमा प्रीमियमवरील 18% जीएसटी हटवल्याने जुने ग्राहक आता खुश होतील आणि नव्याने जीवन विमा व आरोग्य विमा उतरवण्यास संभाव्य ग्राहक म्हणून लोक तयार होतील. जीएसटीचा दिलासा सर्वांना फायदेशीर ठरेल. विमा क्षेत्र विस्तारेल.
श्रोते हो, भारतीय स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यंदाच्या दिवाळीत देशवासियांना मोठी भेट मिळणार असल्याचं सूतोवाच केलं होतं. त्यात पुढच्या टप्प्यातील म्हणजेच नेक्स्ट जनरेशन जीएसटी सुधारणा आणण्याबद्दलचा उल्लेख प्रधानमंत्री मोदी यांनी केला होता. त्यानुसार सरकारनं जीएसटीच्या कररचनेत बदल करून सर्व क्षेत्रांना मोठा दिलासा दिला आहे. आरोग्य क्षेत्राविषयी बोलायचं झालं तर विमा आणि आरोग्य सेवा सर्वसामान्यांच्या आवाक्यात यावी, त्यांना परवडावी यासाठी सरकारनं मोठं पाऊल उचललं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे पंडा, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.